Daryapur तालुक्यातील थिलोरी ते कळमगव्हाण मुख्य रस्त्यावर भरधाव कारचा अचानक समोरील टायर फुटून झालेल्या भीषण अपघातात एक महिलेचा जागीच मृत्यू तर अन्य महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तसेच इतर 2 पुरुषही जखमी झाले आहेत. सदर अपघाताची घटना सोमवार सकाळी 9 वाजता समोर आली. रजिया सुलतान हफीज उल्ला खान वय वर्ष 68, सुलताना परवीन हशरत उल्ला खान वय वर्ष 45 असे दोन्ही मृतक महिलांची नावे आहेत. तर हशरफ उल्ला खान हफीज उल्ला खान वय वर्ष 53, अफजला खान जब्बार खान वय वर्ष 57 अशी किरकोळ जखमींची नावे असून सर्व राहणार जुनी वस्ती मिलचाळ बडनेरा येथील आहेत. अकोट तालुक्यातील मोहाळा गावी लग्न सोहळ्याकरिता खान कुटुंबीय कार क्रमांक MH 47 K 7072 ने बडनेरा येथून भातकुली दर्यापूर मार्गे जात होते. दरम्यान कळमगव्हाण ते थिलोरी राज्यमार्गावरील वण रस्त्यावर भरधाव कारचा समोरील टायर अचानक फुटताच कार हवेत उडाली. रस्त्यालगत खोलगट भागात जाऊन आदळली. या भीषण अपघातात वयोवृद्ध रजिया सुलतानाच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्या जागीच ठार झाल्या. तर गंभीर जखमी सुलताना परवीन यांना दर्यापूर उपजिल्हा रुग्णालयातून तातडीने अमरावती पाठविण्यात आले. अमरावती येथे खासगी दवाखान्यात मृत्यू झाल्याचे नातेवाईकांनी सांगितले. या भीषण दुर्दैवी अपघातात कारमधील 6 वर्षीय चिमुरडा जियान खान हिदायतुल्ला खान याचं दैव बलवत्तर म्हणून अगदी सुखरूप आहे. दर्यापूर पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून अपघातग्रस्त कार ताब्यात घेतली आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.